नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण छोट्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. मित्रांनो, जे ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे त्याविषयी थोडक्यात माहिती देणार आहे मित्रांनो. तर चला आपण थोडक्यात माहिती बघूया. हा बघा, मॅसी साठ अठ्ठावीस दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे मित्रांनो. त्यासोबत पप्पू दादाचे पेरणी यंत्र आहे मित्रांनो. चांगल्या कंडिशनमध्ये power steering oil brake tractor आहे मित्रांनो. फोर व्हीलमध्ये हा ट्रॅक्टर आपल्याला पेरणी यंत्रासहित चार लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर नंतर आपल्याकडे कॅप्टन पंचवीस एच पीमध्ये कॅप्टन दोनशे पन्नास D I four wheel drive हा ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. दोन हजार एकोणावीसचा ट्रॅक्टर आहे, खूप चांगल्या कंडिशनमध्ये. यानंतर आपल्याकडे व्ही एस टीमध्ये बावीस H P four wheel drive दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, खूप चांगल्या कंडिशनमध्ये हा ट्रॅक्टर आहे. त्यानंतर आपल्याकडे कुबोटा कुबोटा एकवीस एच पी दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे मित्रांनो. हा फोर व्हील ड्राईव्ह मध्ये हा पण ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे चोवीस फोर व्हील ड्राईव्ह मध्ये दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे मित्रांनो. रोटाव्हेटर सहित तुम्ही बघू शकता, रोटाव्हेटर पण आपण बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल रोटाव्हेटर सहित चार लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे फोर व्हील ड्राईव्ह मध्ये व्ही एस टी मित्सुबिशी दोन हजार अठराचा ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर पण फोर व्हीलमध्ये आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे कुबोटा चोवीस एच पी फोर व्हील ड्राईव्हमध्ये दोन हजार सोळाचा मॉडेल आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे मॅसी साठ अठ्ठावीस अठ्ठावीस एच पीमध्ये power steering oil brake tractor आलेला आहे. मॅसी साठ अठ्ठावीस हा ट्रॅक्टर आपल्याला दोन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. एकवीस एच पीमध्ये कुबोटा दोन हजार एकवीसचा हा कुबोटा आपल्याला दोन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे फोर व्हील ड्राईव्हमध्ये. त्यानंतर सोनालिका बावीस एच पी फोर व्हील ड्राईव्हमध्ये हा ट्रॅक्टर आपल्याला दोन हजार सतराचा असून हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. फोर व्हील ड्राईव्हमध्ये ट्रॅक्टर आहे. त्यानंतर व्ही एस टी मित्सुबिशी दोनशे सत्तर छोट्या टायरमध्ये, म्हणजे आंतरमशागतीसाठी चालतो हा पण ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. दोन हजार अठराचा ट्रॅक्टर आहे फोर व्हील ड्राईव्हमध्ये व्ही एस टी मित्सुबिशी. त्यानंतर आपल्याकडे दोन हजार एकवीसचा आत्ताच एक पंधरा वीस मिनिटापूर्वी आपल्याकडे हा कुबोटा सत्तावीस एच पी ट्रॅक्टर आलेला आहे. एकदम ओके कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे फोर व्हीलमध्ये मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला चार लाख रुपयामध्ये फायनल द्यायचा आहे मित्रांनो.
यानंतर आपल्याकडे व्ही एस टी मित्सुबिशी दोन हजार सोळाचा हा ट्रॅक्टर फोर व्हीलमध्ये आलेला आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे परत एक दोन हजार सोळाचा व्ही एस टी मित्सुबिशी आलेला आहे मित्रांनो. हा पण फोर व्हील ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला सत्तावीस एच पी मध्ये असून हा फायनल आपल्याला एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. टायर कंडिशन पण चांगले आहे. त्यानंतर छोट्या ट्रॅक्टरमध्ये मित्रांनो आपल्याकडे स्वराज सातशे चोवीस tractor power steering oil brake एक आलेला आहे मित्रांनो. हा बघा, टायर कंडिशन एकदम ओके आहे. एक हजार घंटे चाललेला ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. तुम्ही या ट्रॅक्टरवर जे मी आता व्हिडिओमध्ये दाखवलेले ट्रॅक्टर आहे याच्यावर आपण लोन पण करू शकता मित्रांनो. लोन करण्यासाठी इन्शुरन्स नावावर करायचा खर्च आणि लोन खर्च हा वेगळा लागेल मित्रांनो. तुम्ही बघू शकता, हे आपल्याकडे छोट्या ट्रॅक्टरमध्ये एवढे ट्रॅक्टर आता सध्या अवेलेबल आहे. मोठ्या ट्रॅक्टरमध्ये बी आपल्याकडे भरपूर असे ट्रॅक्टर अवेलेबल आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देणारच आहे. कोणाला मोठे लागत असेल तर मोठे स्वराज, महिंद्रा, जॉन डिअर, सोनालिका असे ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. आपला जालना येथे पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस नावानं आपले शोरूम शोरूमचे नाव आहे आणि या दिलेल्या पत्त्यावरती आपल्याला यायचे आहे मित्रांनो. Parvati agro services, Jalna, Rajur road. संपर्कासाठी तीन नंबर दिलेले आहे मित्रांनो. आणि आपण या व्हिडिओवरती जे मी दिलेला नंबर आहे याच्यावर पण आपण कॉल करू शकता मित्रांनो. आणि जुन्या छोट्या व मोठ्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती आपण बघू शकता. आणि आपल्या या चॅनलला नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेअर, सबस्क्राईब, लाईक अवश्य करा मित्रांनो. धन्यवाद.